Good morning everyone, तर welcome to my YouTube channel. आणि आज सकाळ सकाळी इंग्लिश बोलली आहे सुंदरी. तर जसं की आप म्हणजे कधीतरी बोलत असते, कधीतरी नाही बोलत. मी जास्त इंग्लिश नाही आवडत, कारण की इंग्लिश मला जास्त येत नाही. <laughs> नाही तर तुम्ही म्हणता की का नाही बोलत, मराठीवरती जास्त प्रेम आहे का? नाही, तसं तर म्हणजे मराठीवरती खूप प्रेम आहे, बट मला इंग्लिश जास्त जमत नाही. तरी पण थोडे थोडे सो, बट असे शब्द येतात. बऱ्याच जणांनी कमेंट पण करतात, सो सारखीच म्हणते, मला तेवढंच येतं ना, तेवढंच म्हणणार आहे. तर सगळ्यांना खूप छानसं गुड मॉर्निंग. आणि आजच्या व्हिडिओमध्ये काय दाखवायचं आहे, खूप भारी भारी कंटेंट येणार आहे तुम्हाला पाहायला. पण स्पेशली माझी खूप दिवसांपासूनची, खूप महिन्यांपासूनची जी इच्छा होती तर ती आज पूर्ण होणार आहे. तर ती इच्छा काय असेल तर ते तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे आणि खूप इंटरेस्टिंग आहे. आणि मी तर खूप एक्सायटेड आहे की जाण्यासाठी ती इच्छा माझी पूर्ण होणार आहे. सो आणि विशेष म्हणजे एका खास मैत्रिणीमुळे माझी ती इच्छा पूर्ण होतीये. तर माझ्यासोबत असणार आहे आम्ही तिघी जणी. तर कोण कोण तिघी जणी असणार आहे तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि आम्ही जाणार पण कसे हे पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. तर तुम्ही पाहायला विसरू नका माझा ब्लॉग. आणि अजूनपर्यंत मी एवढी बडबड करते तरी पण तुम्ही लाईक केलं नसेल, मला माहिती आहे, कारण की माझ्या पण लक्षात राहत नाही, म्हणजे तुमच्या पण लक्षात नसेल राहिलं. तर लवकरात लवकर तिथं लाईकचं बटन असेल, लाईकचं बटन क्लिक करा. आणि सबस्क्राईब केलं नसेल अजून पण सुंदरीच्या जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मला मला बडबड करायला लावू नका, लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगत चला की तुम्हाला व्हिडिओ कसे हवेत, कशा टाईपचे हवेत. आणि दुसरी गोष्ट अशी की कॉमेडीचे व्हिडिओज बनवू की डेली ब्लॉगिंगचे व्हिडिओ करू, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण की मी खूप कन्फ्यूज आहे की माझ्या पब्लिकला कशा टाईपचे व्हिडिओ हवेत, की म्हणजे एक कॉमेडी कन्सेप्ट घेऊन केलेले व्हिडिओज का आपले डेली ब्लॉगिंगचे, रोजचं आपलं काय दररोजचं दैनंदिन जीवन कसं असतं या पद्धतीचं तुम्हाला ब्लॉगिंग पाहायला आवडेल का, हे नक्कीच कमेंट करा. कमेंट केल्याने मला समजतं की तुमच्या मनामध्ये काय आहे आणि ते माझ्यापर्यंत पोहोचतं. सो लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. दुसरी गोष्ट अशी की sandhya shishupal ही माझी इंस्टाग्रामची ID आहे, त्याच्यावरती लवकर फॉलो करा. का? कारण की एक खूप मस्त असं गुड न्यूज आपल्या एक 4 ते 5 दिवसांमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यानंतर जो धमाका होणार आहे हळूहळू तर तुम्हाला पाहायला भेटणार आहे त्या माझ्या IDवरती. तर फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. डान्सचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच मी डान्सचे व्हिडिओ पोस्ट करणार. Thank you so much आणि ब्लॉग कंटिन्यू करा. Okay, bye.
Finally आम्ही सगळेजण निघालो आहे. तर हा आहे पारगावचा रस्ता.
जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्यासोबत दोघे जणी असणार आहेत, तर ह्या आहेत त्या दोघी. मध्ये आहे दिव्या आणि पाठीमागे आहेत श्यामलताई. तर असा आमचा सुरू झाला प्रवास. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की मी एक खास ठिकाणी येते, तर हे आहे स्वामी समर्थांचा मठ. आणि मला इथं येण्याची खूप इच्छा होती, सो मी आज आली आहे. इथं आल्याच्या नंतर ना खूप सुंदर असं माझं दर्शन झालं आणि मला खूप प्रसन्न वाटलं. आम्ही तिघींनीही दर्शन केलं आणि इथून पुढे आम्हाला प्रवचन ऐकायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही पुढचा प्रवास सुरू केला. तर ही आहे माझी मैत्रीण आणि या दोघींमुळे मला आज स्वामी समर्थांचं दर्शन घडले. So thank you so much all friends. त्यानंतर ना आम्ही येऊन बसलो प्रवचन ऐकण्यासाठी आणि इथे बसल्याच्या नंतर ना खूप प्रसन्न असं वाटत होतं. इथलं प्रवचन झाल्याच्या नंतर ना आम्हाला घ्यायचा होता प्रसाद, सो आम्ही प्रसाद घेण्यासाठी पुन्हा बसलो. मठातलं सगळं दर्शन घेऊन झालं, पण आमच्यासोबत एक प्रॉब्लेम असा झालेला आहे की आमची गाडी झाली आहे पंक्चर. ज्या स्कूटीवरती आम्ही आलो होतो ती स्कूटी झाली आहे पंक्चर आणि आता प्रॉब्लेम असा झाला आहे की आता आम्हाला घरी जाण्यासाठी दुसरी बाईक नाही आहे. सो खूप मोठा प्रॉब्लेम उभा राहिला आहे. आणि ही आहे स्कूटी, तर तुम्ही पाहू शकता की टायर पूर्णपणे पंक्चर झाला आहे. कसं बसं बाईक्स मॅनेज करून आम्ही फायनली शॉपवरती आलो आणि इथं आल्याच्या नंतर ना दिव्याचं चाललं होतं की आपण वॅक्स करूया. सो मला बसवलं आहे बळ जबरदस्ती आणि चालू आहे वॅक्स, कारण की तिला शिकायचं होतं, बट एवढं भाजत होतं मला ते वॅक्स आणि खूप सारे प्रॉब्लेम झाले आणि हाताला माझे फोड फोड आले. तर मला जायचं आहे एका छानशा ठिकाणी, मी चालली आहे मुंबईला आणि कशासाठी वगैरे तुम्हाला पाहायला भेटणार आहे ब्लॉगिंगमध्ये. सो ब्लॉग कंटिन्यू करा.
नमस्कार मित्रांनो, तर जसं की तुम्ही बघितलं की आम्ही गेलतो मठामध्ये आणि खूप छान अनुभव आला. खूप मस्त असे आमचं दर्शन झालेलं आहे आणि दर्शन केलं, बट येताना एवढी पंचायत झाली की आमची गाडीच पंक्चर झाली आणि उगाचच माझ्यावरती यांनी नाव घेतले.
तुझ्या वजनामुळेच झाली पंक्चर.
माझ्या वजनामुळं पंक्चर झाली, म्हणजेच मला लवकरात लवकर संघर्ष करून मला वेट लॉस करावंच लागेल, आता तर करावं लागेल.
नाही, आमच्या तिघींमुळे झालं, तिघींचं.
तर अशा पद्धतीने गाडी पंक्चर झाली ना, आता पुन्हा एकदा पंक्चर झाली. याच्यात माझा काय हात नाही, कारण की मी परत गाडीवर बसले नाही.
कारण गाडीवरती 150 किलो वजन होतं तिघींचं मिळून.
हा, तिघींचं मिळून म्हणलं का एकटीचं मिळून? तर एवढी पण
तोंड नाही दिसत तुमचं. मधलं नाही दिसत.
अगं बाया, मधले दिसत नाही बाया. थांबा थांबा बाया, थांबा थांबा थांबा, आता घेते. अशा पद्धतीने मला सांगितलंय की आमच्या कॅमेऱ्यामध्ये आमचे तोंडच दिसत नाही. हे येणाऱ्या जाणाऱ्यांनी ना आता आम्ही चाललोय बाजारामध्ये. तर आयो ताई नीट चाललं नाही तर मी ह्या खड्यांमध्ये पडले ना उठताच येणार नाही.
आणि रस्ता केवढा आहे त्याच्यात तू एवढी जाड येते का चालाय रस्त्याने? तुझ्या वजनावरती जास्तच जाते.
बया एक तर मला नाही नाही मला ना ऑलरेडी वेब सिरीजमध्ये तर पंच मारतच होते, आता तर मैत्रिणी बी पंच मारायला लागले. काय जिंदगीची वाट लागली. तर चला बाजारात चाललोय आणि मी फर्स्ट टाइम चालली आहे बाजारामध्ये. तर आपण बघूया की इकडचा बाजार कसा असतो. तर कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये टिकून राहा आणि असंच सपोर्ट करा आणि लाईक करा बाजाराच्या व्हिडिओला.
तर हा आहे पारगावचा बाजार आणि मी कधीच बाजारामध्ये येत नाही, कारण की माझे पप्पा सगळा बाजार घेऊन येत असतात. बट मी आज आले श्यामलताईसोबत आणि दिव्यासोबत बाजारामध्ये, खास त्या दोघींसाठी. बट मी या बाजारातून काहीच खरेदी केलं नाही, कारण की मला काही घ्यायचंच नव्हतं. उगाच टाईमपास झाला माझा इथे, भरपूर वेळ घेतला आणि त्यानंतर मी निघाले घरी.
किती बारीक करू?
माझं बरोबर आहे, बर्डे सरांनी.
मम्मीला शांत करण्याचा एकमेव पर्याय मी मी शोधून काढलाय. ओनली कॅमेरा चालू करने का, फिर मम्मी शुद्ध शुद्ध भाषा में आएगी.
बारीक असं कसं बारीक करायचंय?
दिसतं मग ते कसं काढायचं हा?
असं कसं बारीक करायचं?
कसं बारीक करायचं?
असं बारीक करायचं ना.
कर ठेव, अशा कापत बसाय टाइम नाही.
ते सगळं एकत्र होईल मम्मी.
होऊ दे की मग.
ते मी कापते, मी कापते.
नाही कर बारीक.
इथं मम्मीची आम्ही खूप सारी चेष्टा केली आणि मम्मी गेली रागाला. त्यानंतर ना आम्ही मस्तपैकी जेवण केलं आणि झोपी गेलो. So bye, good night, enjoy करा आणि विशेष म्हणजे सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा.